नमस्कार, टेस्टी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता पितृपक्षाला सुरुवात झाली आहे. पितृपक्षामध्ये पितरांसाठीच म्हणजेच आपल्या पूर्वजांसाठी नैवेद्य बनवला जातो. म्हणून आज आपण पितरांसाठी लागणाऱ्या नैवेद्याची संपूर्ण थाळी बनवणार आहोत. हा संपूर्ण स्वयंपाक सात्विक पद्धतीचा आहे. यामध्ये कांदा लसणाचा वापर अजिबात केलेला नाही आणि कमीत कमी वेळामध्ये हा नैवेद्य कसा तयार करायचा, त्यासाठी कोणती पूर्वतयारी करायची हे या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. यासाठी आदल्या रात्रीच पाववाटी उडीद डाळ स्वच्छ धुवून भिजत घालायची आहे. त्यानंतर मेथीसुद्धा स्वच्छ धुवून निवडून ठेवायची. अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आणि ते थंड झाल्यानंतर जाडसर वाटून घ्यायचे आहेत. मिरचीचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. यामध्ये आपण लसूण घातलेला नाही, फक्त तेल टाकून मिरच्या परतून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये मीठ, जिरे, कोथिंबीर घालून वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर गवार धुवून फक्त त्याचे दोन्हीकडील देठ काढून घेतलेले आहे, गवारमधून मोडायची नाही. तसेच अर्धी वाटी ओलं खोबरं किसून ठेवायचं आहे आणि भेंडी स्वच्छ धुवून पुसून ठेवायची आहे. यामुळे उद्याचा नैवेद्य तयार करताना आपली गडबड होणार नाही आणि नैवेद्य कमीत कमी वेळात होण्यास मदत होईल. दुसऱ्या दिवशी सुरुवातीला अगोदर गरम पाण्यामध्ये 2 चमचे तांदूळ भिजत घालायचे आहेत आणि 2 चमचे किसलेला गूळ पाण्यामध्ये विरघळण्यासाठी ठेवायचा आहे. त्यानंतर वरणासाठी आणि आमटीसाठी अर्धी वाटी मूग डाळ ही धुवून घेतलेली आहे आणि भातासाठी 1.25 वाटी तांदूळ धुवून घेतलेले आहेत. तांदळामध्ये मीठ घालायचं आहे आणि डाळीमध्ये हळद आणि हिंग घालून मिक्स करून घेऊयात. आता हे डबे कुकरमध्ये ठेवूयात. त्यावरती एक प्लेट झाकायची आहे आणि भाजीसाठी 2 बटाटे शिजण्यासाठी ठेवायचे आहेत. कुकरला झाकण लावून कुकरच्या 3 शिट्ट्या करायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत दुसऱ्या बाजूला खिरीसाठी मी पातेल्यात दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये साखर घालून दूध उकळायला ठेवायचं आहे. दुधाला उकळी येईपर्यंत खिरीसाठी भिजवलेले तांदूळ मिक्सरमध्ये घालून ते रवाळ वाटून घ्यायचे आहेत. आता हे वाटलेले तांदूळ दूध उकळी आल्यानंतर दुधामध्ये घालायचे आहेत. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा एकदा 4 ते 5 मिनिटं खीर शिजवून घ्यायची आहे.
खीर शिजत आहे तोपर्यंत आळूवडीसाठी लागणारं बॅटर तयार करायचं आहे. त्यासाठी एका मोठ्या वाटीमध्ये मी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरे, ओवा, मीठ, मिरचीचा ठेचा, हिंग, कोथिंबीर, हळद घालून बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर तयार झालेलं आहे. कुकरच्या 3 शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत आणि कुकर बाजूला ठेवून वडी वाफवण्यासाठी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत तयार बॅटर हे आळूच्या पानांना लावून घ्यायचं आहे. एका पानाला पीठ लावून झाल्यानंतर त्यावरती दुसरं पान ठेवायचं आहे. दुसऱ्या पानाला सुद्धा पीठ लावून झालेलं आहे. अशा पद्धतीने मी 4 पानांना एकावर एक ठेवून पीठ लावून घेतलेलं आहे. आता हे गोल गुंडाळून घेऊया. वडी तयार आहे. आता ही वडी आपणास वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी एका चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये ही वडी ठेवून ही चाळण कढईमध्ये ठेवून 10 मिनिटं वडी वाफवून घ्यायची आहे. वडी शिजत आहे. आता त्यानंतर खिरीमध्ये आपणास 2 चमचे तूप, ड्रायफ्रूट, वेलची पूड घालून मिक्स करून घेऊयात आणि खीर आणखीन 3 ते 4 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. खीर शिजत आहे तोपर्यंत आपणास कणिक मळून घ्यायची आहे. त्यासाठी 2 वाटी गहू पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मीठ घालूयात आणि थोडं थोडं करून पाणी घालून कणिक मळून घ्यायचे आहे. कणिक मळताना जास्त मऊ किंवा जास्त घट्ट मळायची नाही, कारण याच कणकेच्या आपणास चपात्या आणि पुऱ्या करायच्या आहेत. आता खीर थोडीशी हलवून बघूयात. खीर झालेली आहे, व्यवस्थित शिजलेली आहे, ती बाजूला ठेवूयात. त्यानंतर आपणास मेथीची भाजी करून घ्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मिरची घालायची आणि मेथीची भाजी घालायची आहे आणि भाजी हलवून घ्यायची आहे. आता भाजीमध्ये मीठ घालायचं आहे. भाजी पुन्हा एकदा हलवायची आहे आणि झाकण लावून भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी आणि वडी शिजत आहे तोपर्यंत आपण भजी आणि गुलगुल्याचं पीठ भिजवून घेऊयात. भज्यांसाठी वाटीमध्ये बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. ओवा हातावरती चुरडून घालायचा आहे. थोडीशी हळद आणि लाल तिखट घालायचं आहे आणि थोडं थोडं करून पाणी घालून भज्यांचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. सोडा आपण आत्ता घालणार नाही, भजी करतेवेळी सोडा घालायचा आहे. त्यानंतर आपणास गुलगुल्याचं पीठ भिजवायचं आहे. सुरुवातीला आपण गूळ पाण्यामध्ये विरघळण्यासाठी ठेवलेला होता. त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि बसेल इतपत गव्हाचं पीठ घालायचं आहे. डोशाच्या बॅटरसारखं हे पीठ भिजवून तयार करायचं आहे.
आपलं गुलगुल्याचं पीठसुद्धा तयार आहे. आता आळूवडीसुद्धा शिजलेली आहे, ती आता आपण बाजूला काढून घेऊयात. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरे, कढीपत्ता घालायचा आहे आणि त्यानंतर भोपळ्याचे काप घालायचे आहेत. भोपळा थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. भोपळा परतून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद आणि लाल तिखट घालून मिक्स करायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून भोपळा शिजवून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूला आपण मेथीची भाजीसुद्धा शिजण्यासाठी ठेवलेली होती, ती भाजीसुद्धा शिजलेली आहे. त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर अर्धा मिनिटभर झाकण लावून वाफ काढायची आहे. अशा पद्धतीने आपली मेथीची भाजीसुद्धा तयार आहे. ती आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर त्याच कढईमध्ये तेल टाकून मोहरी, जिरे आणि त्यानंतर गवार घालून गवार तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. गवार परतून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. लाल तिखट घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि गवार शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर झाकून गवार शिजण्यासाठी ठेवायचे आहे. दुसऱ्या बाजूला आपण जो भोपळा शिजण्यासाठी ठेवलेला होता तो भोपळा देखील शिजलेला आहे. त्यामध्ये आपणास ओलं खोबरं घालायचं आहे आणि कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आपली भोपळ्याची भाजीसुद्धा तयार आहे. त्याच कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरे, हिरवी मिरची घालायची आहे आणि मिरची थोडीशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये हिंग, कढीपत्ता, हळद घालायची आहे आणि त्यामध्ये उकडलेला बटाटा घालायचा आहे. बटाटा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आपली बटाट्याची भाजीसुद्धा तयार आहे. बाजूला ठेवलेली गवारीची भाजीसुद्धा शिजलेली आहे. त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊयात. गवारीची भाजीसुद्धा तयार आहे. त्यानंतर कढईमध्ये पुन्हा एकदा तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरे, कढीपत्ता, थोडासा हिंग, हळद घालायची आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये कारल्याचे काप घालायचे आहेत. कारल्याच्या चकत्या करून त्या मी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेल्या होत्या. आता थोडंसं कारलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण लावून कारलं शिजवायचं आहे. दुसऱ्या बाजूला कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता, थोडी हळद घालायची आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये चिरलेली भेंडी घालायची आहे.
भेंडी तेलामध्ये एकसारखी परतून घ्यायची आहे. भेंडी चांगली परतल्यानंतर त्याचा चिकटपणा निघून जातो. भेंडी एकदम व्यवस्थित परतून झालेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि मिरचीचा ठेचा घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूयात. अशा पद्धतीने आपली भेंडीची भाजीसुद्धा तयार आहे. दुसऱ्या बाजूला ठेवलेलं कारलंसुद्धा शिजलेलं आहे. त्यामध्ये थोडासा चिरून घेतलेला गूळ घातलेला आहे. गूळ घालून थोडंसं परतून घ्यायचं आणि किसलेलं खोबरं आणि कोथिंबीर घालून पुन्हा एकदा कारल्याची भाजी मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीनं आपली कारल्याची भाजीसुद्धा तयार आहे आणि या पद्धतीनं आपल्या साही भाज्या तयार झालेल्या आहेत. त्यानंतर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपण भिजत घातलेली उडीद डाळ काढून घ्यायची आहे आणि पाणी न घालता ती डाळ वाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं आपलं मेदूवड्याचं पीठसुद्धा तयार आहे. त्यानंतर कुकरसुद्धा पूर्ण थंड झालेला आहे. त्यातून डाळीचा डबा काढून घेतलेला आहे आणि ती डाळ घोटून घ्यायची आहे. आता या डाळीमध्ये थोडंसं पाणी घालून डाळ हलवून घ्यायची आहे. त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपलं बिना फोडणीचं वरणसुद्धा तयार झालेलं आहे. ते आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपल्याला याच डाळीची आमटी बनवायची आहे. त्यासाठी कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंग, लाल तिखट, गरम मसाला घालायचा आहे आणि यामध्ये शिजवून घेतलेली डाळ घालायची आहे. डाळ घातल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूयात. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आपण डाळीमध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ घालण्याची गरज नाही. आता याला उकळी काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली डाळीची आमटीसुद्धा तयार आहे. यानंतर दुसऱ्या कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग, हळद आणि पाणी घालायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये कोथिंबीर, चवीनुसार मीठ, मिरचीचा ठेचा घालून मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपणास बेसन पीठ घालायचं आहे. आपण सुकं पिठलं ज्या पद्धतीनं करतो त्या पद्धतीनं गुठळी होऊ न देता पिठलं याचं तयार करून घ्यायचं आहे. याला झाकण लावून एक वाफ काढायची आहे. तोपर्यंत दुसऱ्या बाजूला एका ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. त्याच्यावरती थोडंसं ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालायची आहे. आता हे तयार झालेलं पिठलं आहे ते या ताटावरती काढून घ्यायचं आहे.
पिठलं हे गरम असतानाच थापायचं आहे. थापून झाल्यानंतर त्यावरती सजावटीसाठी ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालायची आहे. थंड झाल्यानंतर याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीनं आपली थापीव वडीसुद्धा तयार आहे. त्यानंतर गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालूयात. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंग आणि थोडीशी हळद घालून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि त्यामध्ये ताक घालायचं आहे. दुसऱ्या एका वाटीमध्ये मी थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता हे बनवलेलं मिश्रण या कढीमध्ये घालायचं आहे. थोडंसं पाणी घालूयात. कढी एकसारखी हलवत राहायची आहे, नाहीतर ती फुटू शकते. कढीला उकळी यायला लागल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा कढी हलवून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं आपली ताकाची कढीसुद्धा तयार आहे. त्यानंतर गॅसवरती मी एका बाजूला तळण्यासाठी कढईमध्ये मंद आचेवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला चपातीसाठी तवा ठेवलेला आहे. आपल्याला चपाती करून घ्यायची आहे, त्यासाठी कणकेचा गोळा करून त्याची मी चपाती लाटून घेतलेली आहे. आता ती चपाती आपण भाजून घेऊयात. व्हिडिओ मोठा होईल म्हणून या ठिकाणी मी एकच चपाती करून दाखवलेली आहे. नैवेद्यासाठी आपणास 2 चपात्या लागणार आहेत. त्यानंतर चपाती आपण भाजून घेऊयात. याच कणकेच्या मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आपण पुरीसुद्धा तळून घेऊया. पुरी तळून तयार झालेली आहे. पुरी तळून झाल्यानंतर त्यामध्ये कुरडई तळून घेतलेले आहे. कुरडई तळून झाल्यानंतर आपणास मेदूवडे तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी वड्याचं पीठ हातावरती मी थापून घेतलेलं आहे. मधोमध एक छिद्र करून आता हा वडा आपणास तेलामध्ये सोडायचा आहे. दोन्ही बाजूनी सोनेरी रंग येईपर्यंत वडे तळून घ्यायचे आहेत. मेदूवडा तळत असताना मी या ठिकाणी अळूची वडी कट करून घेतलेली आहे. आता मेदूवड्यानंतर अळूवड्या तळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मिरची भजी तळून घेतलेले आहेत. मिरची भजी झाल्यानंतर मी बटाटा भजी तळून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपले बटाटा आणि मिरची भजीसुद्धा तळून तयार आहेत. त्यानंतर आपल्याला गुलगुले बनवायचे आहेत. त्यासाठी नॉनस्टिक तवा घेतलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर त्याला थोडंसं तूप लावायचं आहे आणि त्यावरती गुलगुल्याचं पीठ घालायचं आहे. चमच्याने हे पीठ थोडंसं पसरून घेऊयात. वरची बाजू सुकल्यानंतर पुन्हा एकदा तूप लावायचं आहे आणि त्यानंतर पलटून घ्यायचं आहे. दोन्ही बाजू लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने नैवेद्याचे सर्व पदार्थ बनवून तयार आहेत. आता ते केळीच्या पानावरती वाढून घ्यायचे आहेत. त्यासाठी केळीचं पान स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. वाढताना पानाचा जो निमुळता भाग आहे त्या बाजूने सुरुवात करायची आहे.
सुरुवातीला मीठ, त्याच्या बाजूला लिंबू, त्याच्या शेजारी बटाट्याची भाजी, भोपळ्याची भाजी, थापीव वडी, गवारीची भाजी घालायची आहे. समोरच्या बाजूला कारलं, भेंडी आणि मेथीची भाजी वाढायची आहे. त्यानंतर चपाती, गुलगुले आणि पुरी वाढायची. पुरी शेजारी कुरडई, त्यानंतर मेदूवडा, मिरची, बटाटा भजी आणि अळूवडी वाढायची आहे. अळूवडीनंतर 2 वाटी भात वाढायचा आहे. भाताच्या एका वाटीवरती वरण आणि त्या वरणावरती तूप वाढायचं आहे. दुसऱ्या वाटीवरती दही वाढायचं आहे आणि सर्वात शेवटी आमटी, कढी, वरण आणि खीर वाढायची आहे. अशा पद्धतीनं हे पान वाढून तयार करायचं आहे. अशा पद्धतीनं आपला पितृपक्षातील नैवेद्य तयार आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.